अनेक नेते मंडळी पण या ठिकाणी बोललेले आहेत. आणि म्हणून या vaijapur gangapur vidhan sabha मतदारसंघाचा जर इतिहास जर आपल्याला जर सांगायचा जर झाला तर 2019च्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यानं आपल्या शिवसेना पक्षाशी गद्दारी केलीत, शिवसेना पक्षाशी फितुरी केलीत, ज्याला 1 लाख मताचा मोठा गर्व झाला, अभिमान झाला, त्याला आता 2024च्या निवडणुकीत याच vaijapur आणि गंगापूरच्या मातीमध्ये आपल्याला गाडायचं आहे. त्या तत्वाची लढाई आपल्याला मित्रांनो या ठिकाणी आता लढायची आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये आता गद्दार गटाकडून आणि भारतीय जनता पार्टीकडून वेगवेगळे आमिष तुम्हाला दाखवले जातील, वेगवेगळ्या प्रकारे कुलुपट्या ते शोधत आहेत. मग त्यामध्ये पैशाचं आमिष असेल, वैयक्तिक लाभाचं आमिष असेल, आपण कुठल्याही भूलतापाला मित्रांनो या ठिकाणी बळी पडायचा नाहीत. मोठ्या प्रमाणामध्ये आता हे अल्ली बाबा आणि त्याचे 40 चोर नव्हे, आता 1000 चोर त्याचे निर्माण झाले आहेत. आणि म्हणून या अल्ली बाबा आणि 1000 चोर गावागावात निर्माण झाले आहेत. 5-5 लाखाचे, 10-10 लाखाचे तुकडे या गद्दारानं या लोकांना टाकलेले आहेत. मोठे नेते असल्याचा आविर्भाव हे गद्दार आणि गद्दाराची टोळी या vaijapur आणि गंगापूर तालुक्यातील 53 गावामध्ये विकास काम केल्याचा डामडोल दाखवत आहेत. मित्रांनो, मला तुम्हाला सांगताना आनंद वाटतो, लोकप्रतिनिधी निधी मग तो गावचा सरपंच असेल, तो पंचायत समितीचा मेंबर असेल, तो जिल्हा परिषदचा मेंबर असेल, तो आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, त्याची जबाबदारीच असती की त्या पदावर गेल्यानंतर आपलं कर्तव्य त्यानं निभावलं पाहिजे. आमदारानं या तालुक्यात कामं केले असतील, परंतु ते त्याने बापाच्या खिशातून केले नाहीत. आपलाच महसूल पै पै जो जमा होतो त्या महसूलमधून हे कामं झाले आहेत. कामाला कुठल्याही प्रकारची क्वालिटी नाहीत. आज एका एका वर्षामध्ये जे डांबरी रस्ते झालेत ते उखडून गेलेले आहेत, त्याला गुडघे इतके खड्डे पडलेले आहेत. जे सिमेंट रोड झालेत ते सुद्धा खराब झालेत, जे पेवर ब्लॉक झालेत त्याच्यामध्ये कमरा इतकं गवत उगलेलं आहे. आणि म्हणून स्वतःचं पोट भरण्यासाठी, स्वतःच्या भावाचं पोट भरण्यासाठी, स्वतःचे जवळचे चमचे, नातेवाईक त्यांचं पोट भरून या तालुक्याचा विकास केला असं जरी आपल्याला या ठिकाणी वाटत असेल, परंतु ही सगळी मित्रांनो भूलभुलैया आहेत. जे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आता आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या व्यासपीठाकडे 2 मिनिटांमध्ये येत आहेत. मित्रांनो, आदरणीय उद्धवजी असतील, आदरणीय व्यासपीठावर बसलेले सन्माननीय खैरे साहेब असतील, आदरणीय अंबादास दादा दानवे साहेब असतील, हा माणूस 2019ला या सगळ्यांच्या 10 वेळेस पाया पडला की मला आमदारकीचं तिकीट द्या, मला आमदारकीचं तिकीट द्या, मला आमदारकीचं तिकीट द्या. आज काय मोठा डामडोल करतोय का मी विकासाची गंगा या तालुक्यात आणली. अरे गद्दारा, तुला जर शिवसेना पक्षाचं तत्कालीन एबी फॉर्ममध्ये पक्षाचं तिकीट आणि पक्षाचा त्यावेळेचं आपलं चिन्ह धनुष्यबाण हे जर तुला जर त्यावेळेस आम्ही दिलं नसतं तर मी कालच याला एका मुलाखतीत बोललो की हा गद्दार कुत्र्याचं निशाणी आणि मांजराची निशाणी घेऊन किंवा बोक्याची निशाणी घेऊन या तालुक्याचा आमदार झाला नसता. म्हणजे ज्या माणसानं तुला आमदार पदाचा जन्म दिला त्याच्यावर तो विकासाच्या नावाखाली उलटला आणि आम्हाला आता वेगवेगळं आमिष तू दाखवत आहेत. म्हणून या वाईट विचारसरणीचा माणूस जो गंगागिरी महाराजांचा शिष्य म्हणतो, ज्या जनार्दन स्वामीचा शिष्य म्हणतो, जो शंकर स्वामीचा शिष्य म्हणतो, त्याला याच आपल्या साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये आपल्याला गाडण्याचं पवित्र काम मित्रांनो आपल्याला या ठिकाणी करावं लागणार आहेत. आणि म्हणून तुम्ही असाल, आम्ही असाल, आपण सगळेजण आता यासाठी सज्ज झाले आहोत. मित्रांनो, फक्त आता 2 ते 2.5 महिन्याचा कार्यकाळ फक्त या ठिकाणी बाकी आहेत. आणि म्हणून आता भारतीय जनता पार्टीतून आज जवळजवळ 500 ते 700 लोकांची 500 ते 700 लोक, मग ते बाजार समितीचे संचालक असतील, ते जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, ग्रामपंचायतचे सरपंच असतील, पदाधिकारी असतील, सोसायटीचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी आता आपल्या उद्धवजी ठाकरे साहेबांवर विश्वास ठेवून आपल्या पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. उद्धवजी ठाकरे साहेब या महाराष्ट्राला नव्हे तर या देशाला दिशा देण्याचं काम मित्रांनो या ठिकाणी करणार आहेत. कोरोना काळामध्ये आपण बघितलं की एकीकडं वेगवेगळ्या राज्यामध्ये, देशामध्ये हजारो लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी कोरोना होत असताना रात्रंदिवस आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी कुटुंब प्रमुखाची जबाबदारी मित्रांनो त्या ठिकाणी निभावली आहे. आणि बाकीच्या राज्यामध्ये आपण जर विचार केला तर प्रेत असतील ते नदीमध्ये सोडले जात होते, तिकडंच कुठंतरी फेकून दिले जात होते, परंतु अत्यंत शिस्तप्रिय रीतीने कुठल्याही प्रेताची विटंबना होणार नाही या पद्धतीने आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी कोरोना काळामध्ये काम केले आहे.